काय काय जणाला तर कळत नसेल त्यावेळेसपासून शिवकथा असेल. काही जण या गावात आलेच नाहीत त्यावेळेसपासून शिवकथा असेल. काही जण आलेत पण इथं आले नाहीत त्यावेळेसपासून शिवकथा असेल. म्हणजे ज्याच्या त्याच्या भाग्याचं खेळ असतो हा आणि नशिबाचं असतं हे. शिवमहापुराण कथा ही कथा अत्यंत मनाला आनंद देणारी, मनामधील इच्छा पूर्ण करणारी. एवढंच नाही तर ही कथा अत्यंत सुंदर आहे. जीवन जगण्याचा मार्ग, जीवन कसं जगावं एवढंच नाही, त्याग का करावा, हा मानवाचा जन्म का मिळतो, या जन्मामध्ये येऊन कथा कीर्तनाला काय महत्त्व आहे ही सांगणारी शिवमहापुराण कथा. 18 पुराणांचा राजा शिवमहापुराण, ज्यामध्ये शिवाच्या अनंत लीला आहेत. काल शिवमहापुराण कथा कितव्या दिवशीची संपन्न झाली हो? खाली बसलेले पाचव्या, सातव्या, चौथ्या, कोणाच्याच लक्षात नाही. चौथ्याही नाहीच म्हणायला, दुसऱ्या नाही का, तिसऱ्या. गेले होते पोतीला अनवळत बसले वाती, आणि तिथं गेले झोपी बाई, तिथं गेले झोपी. असा प्रकार झालाय का आपला? पोतीला गेले कापूस घेऊन आले, असं काय झालंय? पाचव्या. बर, अजून बघा महाराज कशी कथा करायची, <laughs> काय कथा सांगावी आणि काय कथा ऐकावी. 4 दिवसाची कथा संपन्न झाली. चौथ्या दिवशी पार्वती मातेचा जन्म उत्सव अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये पार्वती मातेचा जन्म उत्सव साजरी झाला. झाला की नाही का तेही लक्षात नाही? लक्षात ठेवा माय, कमीत कमी सप्ताहाचा कितवा दिवस आहे लक्षात ठेवा, नाहीतर पुन्हा आमची कथाही संपली तरी म्हणताल महाराज तुमच्या अजून 2 दिवस राहिलेत या ना, असं काही होऊ नये. कारण कथाही चढत जात असते, कथा आपली रंगत चाललेली आहे. 4 दिवसाची शिवमहापुराण कथा संपन्न झालेली आहे. आजचा 5वा दिवस आहे.
पाचव्या दिवशी अत्यंत आपल्या शिवमहापुराण कथेमध्ये उत्साह असतो, कारण की 4 दिवस आपण हेच पाहत आलो. 2 दिवस पाहिलं कथा का ऐकावी, तिसऱ्या दिवशीचा दिवस सतीखंड, चौथ्या दिवशी उत्साह आणि तो म्हणजे पार्वती मातेचा जन्म. पार्वती मातेचा काल जन्मोत्सव साजरी केला. त्यामध्ये आपण एवढ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये त्या जन्म उत्साहामध्ये सहभागी झालो. त्याचबरोबर पार्वती मातेने सुद्धा मनुष्य जन्म मागितला. मृत्यू लोकामध्ये माता भगवती आलेली आहे, जे की जगाची जननी आहे, अखिल ब्रह्मांडाची जननी आहे, ती सुद्धा या इथं आलेली आहे. आणि या मृत्यू लोकामध्ये येऊन शिव परमात्म्याला प्राप्त करून घेण्यासाठी पार्वती माता मनुष्य योनीमध्ये आलेली आहे, मृत्यू लोकामध्ये आलेले आहेत.
आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई नको सांभाळू मला, तळ हाताच्या फोडावानी. आई नको सांभाळू मला, तळ हाताच्या फोडावानी. प्रत्येकाला सांभाळणारा तो असे एक जिंदगानी. शंभोचे भक्ती करण्या मला जगात येऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई नको करू माझे लाड, तरी वागेल सर्वांशी गोड. आई नको करू माझे लाड, तरी राहील सर्वांना गोड. नाही सांगणार कुणाला चाड, मला शाळेत जाऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई मारू नको ग, मला जन्म घेऊ दे. आई
तेच भाग्यवंत आहेत का? फक्त भाग्यवंतालाच कन्यादानाचं पुण्य मिळतं. आपलं काहीतरी पुण्य असतं म्हणून आपल्या घरी कन्यारत्न येतं. विचार करा, फार मोठी गोष्ट आहे की मुलगी असणं काहीतरी पुण्याचं काम आहे. मुलगी पाहिजेच, मुलीशिवाय माया नाही. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांचा मुलीवर तेवढाच जीव असतो आणि मुलींचा सुद्धा आई वडिलावर तेवढाच जीव असतो. पण शिव महापुराण कथा सांगते की बाबा मुलींचा जास्त करून बापावर जीव असतो. का हो? तुम्हाला सांगू का, मुलीचा बापावर एवढा जीव असतो, एवढा जीव असतो. आई किती कधी रागवेल, कधी मारेल, कधी काम सांगेल, कधी काम नाही केलं तरी मारेल, पण वडील कधी मारतात का बघा? कधीच वडील मारत नाहीत, कधीच वडील दुखवत नाहीत, कधी कुठलं काम सांगत नाहीत आणि एखादं काम नाही केलं तरी सुद्धा रागवत नाहीत. म्हणजे ते वडील असतात. विचार करा, फार फार जीव लावतात. त्यांना माहिती असतं की ही चिमणी फक्त काहीच दिवसाची आपल्या घरी आहे, काहीच दिवस इथं राहणार आहे. म्हणून आईलाही माहिती आहे, पण आईला वाटतं की सासरी गेल्यानंतर आपलं नाव निघावं, आपल्या कुळाचं नाव निघावं, आपल्या घरच्याचं नाव निघावं, यासाठी ती आई रागवत असते, काम सांगत असते, काम शिकवत असते. पण बाबांचं असं असतं, अगं काहीच दिवस ती आपल्याकडे आहे, एकदा का आपल्या इथून गेली तिला भेटणं मुश्किल होतं. म्हणून बापाचा जीव लेकीवर जास्त आहे, फार फार अत्यंत महत्त्वाचं आहे. असे हिमालय राजा, सांगायचं मला एकच आहे, तात्पर्य एकच आहे की हिमालय राजाचं एवढं मोठं भाग्य आहे की हिमालय राजा यांना पुत्री प्राप्त झाली, कन्यारत्न प्राप्त झालं.
मी तुम्हाला खरं सांगू का, बापाचं आपल्या जीवनामध्ये एवढं महत्व आहे ना. इथं सगळ्या माझ्या माता भगिनी बसल्यात, तुम्ही कोण्या एखाद्याला विचारा ज्याला बाबा नाहीत ना, त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना विचारा की बाप नसल्यानंतर काय होतं, बाप जीवनामध्ये काय असतो, कधी त्यांना जाऊन विचारा. कारण घराचं जर का पाया असेल तर आई असते आणि घराचा छत जर असेल तर बाप असतो. आणि ज्या दिवशी आपल्या जीवनामधून बाप निघून जाईल ना, त्या दिवशी आपल्या घरावरचा छत निघून जातो.